श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, या मार्गाचे आद्य प्रवर्तक सद्गुरू नारायणदासजी पिठले महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि वर्तमान काळातले ह्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे सर्वे सर्व असलेले परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी मानाचा वंदन आणि आपल्या जवळच समाधिस्थ असलेले शिव अवतारी राष्ट्रसंत जनार्दन बाबा यांच्या चरणी मानाचा वंदन. समर्थ सेवेकरी भाविक सज्जन, गेल्या आठवड्यामध्ये आपण भव्यदिव्य असा स्वामी पुण्यतिथी सप्ताह सोहळ्यामध्ये आपण सहभाग घेतलेला होता. 7 दिवस आपण मनोभावी सेवा रुजू केली आणि या 7 दिवसामध्ये प्रत्येकाला छोटा मोठा काहीतरी अनुभव आलेला असतो. प्रत्येकाला सांगण्याची इच्छा असते, असेच काही अनुभव आपल्याला ऐकायचे आहे. अगदी आपला जास्त वेळ न घेता, कारण ह्या स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं हे स्वामी कार्य चालू असतं. इथं करणारी शक्ती ही स्वामी महाराजांची. इथं गेटमध्ये आतमध्ये प्रवेश केला, या मार्गाचे आद्य प्रवर्तक आणि ह्या मार्गाचे संस्थापक नारायणदासजी पिठले महाराज कायम सांगायचे, जोपर्यंत स्वामी महाराजांची इच्छा होत नाही तोपर्यंत कुणी या केंद्रात येत नाही आणि प्रत्येक आलेला सेवेकरी हा स्वामी महाराजांची इच्छेने आलेला असतो. पूर्वपुण्य होते गाठी म्हणूनही झाले या भेटी, झाली स्वामी राज भेटी परम भाग्यता यांचे. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी, झाली स्वामीराज भेटी परम भाग्यता यांचे, जे स्वामी चरित्रकारांनी सांगितलेले. खऱ्या अर्थानं भाविकांना आपलं काहीतरी पूर्वजन्म पूर्व सुकृत, ह्या जन्मातलं चांगलं कर्म, सद्गुरूंची कृपा, वाडवडिलांची कृपा, आमच्या पितरांची कृपा, आमच्या कुलदेवता आणि कुलदेवताची कृपा, म्हणून स्वामी महाराज आणि परब्रह्माची ही आपली भेट झालेली. आज आपण खूप श्रद्धेनं आलेला आहात. प्रत्येक दिवस हा श्रद्धेनं आपण स्वामी महाराजांच्या चरणी सेवा रुजू करत असतो. खर तर अध्यात्म करायचं कशासाठी हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. कारण आपल्या ह्या स्वामी समर्थ सेवा मार्गाकडे एकदा बघितलं मग लक्षात येतं, श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र. आध्यात्मिक विकास, सेवा तर करायचीच आहे, पण आध्यात्मिक अगोदर आपला विकास करायचा आहे. जोपर्यंत स्वतःचा विकास होत नाही ना तोपर्यंत खऱ्या अर्थानं आमच्याकडून सेवा होत नाही, आणि जर खऱ्या अर्थानं सेवा झाली नाही मग राष्ट्र काम होत नाहीये. तर या आध्यात्मिक विकास करून घेण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व इथे एकत्र आलेला आहोत. प्रत्येक जण आपल्या परीने आपली स्वामींची सेवा ही रुजू करत असतो आणि आपण प्रत्येक वेळेस थोडं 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 सेवेमध्ये वर चढत चाललेलो.
आपण थोडेसे त्याचे पावलं थोडेसे वरच्या दिशेने टाकण्याचा प्रयत्न करतोय. अगदी गुरुमाऊलींनी असं सांगितलेले, आपण नित्यनियमाने जर केंद्राच्या संपर्कात राहिला, नित्यनियमाने जर आपण केंद्रातल्या सेवेमध्ये जर रुजू केली आपली सेवा, स्वामी महाराजांची जर सेवा रुजू केली तर आपल्याला कागद घेऊन प्रश्न मांडण्याची सुद्धा गरज नाही. पण हे एकाएकी होणार नाहीये. अनेक वेळेस सांगतो, ज्या जटिल समस्या सुटत नाही, सांगावं कोणाला कळत नाहीये, सांगितलेलं कळत नाहीये किंवा कोणाला सांगावं याची भीती वाटते, अशा वेळेस आपण स्वामी समर्थ सेवा केंद्रातून एक छोटीशी सेवा देत असतो. 108 आरत्या स्वामी महाराजांच्या चरणी आपण रुजू करतो. बऱ्याच जणांचे ह्या आरतीच्या माध्यमातून प्रश्न सुटलेले, बऱ्याच वेळेस आपल्या शरीरामध्ये संचार होतात, बऱ्याच वेळेस असे काही आजार असतात ज्यांचे ना पाळामुळे सापडत नाही, त्यांची कारण मीमांसा सापडत नाही, अशा वेळेस आपण सांगतो 108 आरत्या स्वामी महाराजांच्या. काही सेवा इतक्या जटिल आहे, घरी सेवा करायला जमणार नाही, आपण म्हणतो इथं हवनाला येऊन बसा. अगदी हवनाला तर रेकॉर्ड ब्रेक आहे, तिथं बसायला जागा पुरत नाही. आता आम्हाला बाहेर चटाया टाकावं लागतील का काय असं वाटतंय. खरं तर ही चांगली गोष्ट आहे. आपल्याकडं वर्षभरात चालणारी जी सेवा आहे त्या सेवेमध्ये जर आपण सहभाग घेतला तर मला नाही वाटत आपल्याला प्रश्न घेऊन मांडण्याची आवश्यकता आहे. आपण हळूहळू हळूहळू आपल्या त्या सेवेमध्ये बदल करतोय. आणि आता आपण एक सेवेचं एक नवीन पर्व चालू केलेलं आहे. परवा दिवशी आपण गुरुमाऊलींकडे गेलेलो होतो सर्व बाल सेवेकऱ्यांना घेऊन. बाल सेवेकऱ्यांना घेऊन गेल्यानंतर गुरुमाऊलींनी तर खूप आशीर्वाद दिले भरभरून. त्यांना एक छोटासा अनुभव आपण सांगितला गुरुमाऊलींना, एक प्रहर सेवेचा अनुभव सांगितला का पाचव्या दिवशी. आता काही सेवेकरी नवीन असेल, काही सेवेकऱ्यांना माहिती असेल, काही सेवेकऱ्यांना माहिती नसेल, पुन्हा एकदा सांगतो. प्रहर सेवेचा गुरुमाऊलींना आपण अनुभव सांगितला. एक शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती आणि स्वप्रचिती या तीन कसोट्यांमधून ज्यावेळेस एखादी गोष्ट जाते ना ती अनुभव सिद्ध असते. हा शास्त्र प्रचिती आहे पण स्वप्रचिती नाहीये, त्याला काय अनुभव मानता येणार नाही. स्वप्रचिती आहे पण शास्त्र प्रचिती नाही किंवा गुरु प्रचिती नाही किंवा गुरूंच्या मुखातून त्याच्या शिक्का मुहूर्त होत नाही, मग त्याला अनुभव मानता येत नाही. असाच एक प्रसंग गुरुमाऊलींना परवा दिवशी आपण सर्वांनी सर्वांच्या साक्षीनं तिथं सांगितला. आपल्याकडे पाचवा दिवस होता आणि पाचव्या दिवशीच्या प्रहर सेवेसाठी 5 सेवेकरीच आले नाही. 5 सेवेकरी मोठा अनुभव आहे. आता तो छोट्या शब्दामध्ये आपल्याला सांगायचा आहे. 5 सेवेकरी आलेच नाही आणि असं झाल्यानंतर काय करावा? आपल्या समोर आदित्य उभा आहे. आदित्य शाहीराज यांच्यामध्ये थोडस खुणवा खुणवी झाली. आता आपल्याला दोघा तिघांना घ्यावा लागेल, तरी अजून दोघं तिघ कमी पडताय. अशा वेळेस काय करावं?
अचानक 5 माणसं ह्या सुभद्रानगर निवारा केंद्रामध्ये पहाटे पहाटे अवतरले. अवतरले म्हणजे येतात कुठून माणसं, ही सर्वात महत्वाची प्रश्न आहे. तिथं बोलावले तरी माणसं कोणाच्या दारात जायला तयार नाहीये. केलेलं नियोजन असेल त्या नियोजनात सहभागी व्हायला तयार नाहीये. आम्हाला अनाउन्समेंट करावं लागतं, आम्हाला पॉम्पलेट द्यावं लागतं, आम्हाला 10 वेळेस त्यांच्या घरी जाऊन सांगावं लागतं, बाबा रे या भगवत सेवेमध्ये आपला सहभाग घे, या राष्ट्र सेवेमध्ये आपला सहभाग घे, या समाज सेवेमध्ये आपला सहभाग घे, सांगावा लागतं. पहाटे 5 वाजेचं नियोजन होतं. 5 दिवस 4 दिवस प्रहर सेवा एकदम सुव्यवस्थित झाली. 5व्या दिवशीची शंकाच नाहीये, काही होईल असं वाटतच नाहीये. आणि अचानक 5 माणसं आले नाही, नियोजन कोलमडलं. आता करायचं काय? कारण यांचं वाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. जिथं सर्व समर्थ ना तिथं एकच आहे श्री स्वामी समर्थ. 5 माणसं आले, त्यांनी वीणा घेतला, माळ घेतली, स्वामी चरित्र घेतलं, वाचन केलं, सेवा केली आणि नावं नोंदवायच्या आत ते निघूनही गेले. ही गोष्ट ज्यावेळेस गुरुमाऊलींना सांगितले, गुरुमाऊली हसले आणि म्हणाले, गाणगापूरला असताना महाराजांनी 5-10 रुपये घेतले होते, 5 रुपये घेणं काही अवघड नाही म्हणे. आपण नाही करणार ना, स्वर्गातले देवता येते आणि त्यांची सेवा करते. आपल्या तुमच्या माझ्यासाठी सर्वांसाठी हे काम थांबणार नाही. गुरुमाऊलींनी दिला ज्ञानरूपी वसा, एक भावगीत आहे, स्टॉल नंतर येऊया. गुरुमाऊलींनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जर आपण ठरवले तर आपण वारसदार होऊ शकता आणि आपण जर ठरवले तर आपण ह्या प्रवाहाच्या बाहेर जाऊ शकता. पण महाराज कोणाकडून तरी हे काम करून घेतात. म्हणून आता ह्या प्रहर सेवेमध्ये एवढे जाज्वल अनुभव आले ना, आपण त्या सेवेमध्ये थोडासा एक पाऊल थोडस अजून पुढे टाकलं. येणाऱ्या एकादशीपासून वर्षात तशा 24 एकादशी येतात. या 24 एकादशींपैकी आपण डिसेंबर महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या ज्या एकादशी आहेत त्या एकादशीच्या दिवशी आपण आपल्या सेवा केंद्रामध्ये ना प्रहर सेवा ठेवलेली. प्रहर म्हणजे काय? वीणावादन. 2 विणेकरी असतात. आपण त्याच्यामध्ये स्वामी चरित्र वाचन, माळ जप हा काय प्रकार ठेवलेला नाही, पण 2 सेवेकरी अखंड दिवसभर एकादशीच्या दिवशी वीणावादन करतील. सकाळी भोपाळी 8च्या आरतीपासून म्हणजे 7:55 ला आपलं वीणावादन चालू होईल, तर 6:30 7 वाजेपर्यंत आपलं हे वीणावादन चालणारे आरती होईपर्यंत आपल्याला ह्या सेवेमध्ये सहभाग घ्यायचा. त्याची नावं झालेली बऱ्यापैकी, आता काय राहिलेले असेल 5-10 नावं राहिलेली असेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी त्या सेवेमध्ये. आणि फार काही प्रहर येणार नाहीये. आपण विचार केला होता 1-1 तासाच्या करू, 2-2 तासाच्या करू, अर्ध्या अर्ध्या तासाच्या झालेल्या. असं वाटतं अजून रिस्पॉन्स आला तर 15-15 मिनिटाच्या करावा का, म्हणजे यायला वेळ नाही जायला वेळ नाही, एवढे शॉर्टकट नको, एवढे राईस प्लेट कार्यक्रम नको आपल्याला. अर्धा तास का होईना त्या स्वामी महाराजांच्या दरबारामध्ये जो वीणा वादन करेल त्याचे दुःख दैन्य सर्व या भयातनं मुक्त होत असतो. आणि एकादशीचं व्रत आमच्या वारकरी संप्रदायाला विचारा, ह्या एकादशीचं व्रताचं महत्व. आमच्या भागवत धर्मातल्या भागवत धर्मामध्ये असलेल्या असंख्य संप्रदायांना विचारा एकादशीचं महत्व. एकादशीचं अनन्य साधारण असं महत्व आहे. एकादशीच्या दिवशी केलेला संकल्प हा पूर्णत्वात जातो. जर कोणाला संतती होत नसेल, कोणाच्या ना MPSC UPSC मध्ये आपल्याला काम व्हावं असं वाटत असेल, काहींच्या जटिल समस्या आणि काहींच्याकडून सेवाच होत नाही, आमची सेवा पूर्णत्वात जात नाही, अशा ज्यावेळेस केसेस येतात ना, आपण सांगतो एकादशीच्या दिवशी चमचाभर पाणी हातात घ्या, त्याच्यात 2 अक्षदा टाका आणि स्वामी महाराजांच्या समोर प्रतिमेसमोर संकल्प करा, मी नाव सांगा, श्री स्वामी समर्थ सेवेकरी सेवा केंद्रातून मला ह्या ह्या गोष्टीसाठी अशा अशा पद्धतीची सेवा दिली, कृपया ती सेवा माझ्यातून तुम्ही पूर्ण करून घ्यावी, एवढी शक्ती द्यावी. आणि हा संकल्प सोडा. त्या सेवेकऱ्यांचे ना संकल्प पूर्णत्वात जातात आणि त्या सेवा स्वामी महाराज हा परमेश्वर घडून आणतो. एकादशीच्या दिवशी सोडलेला संकल्प वाया जात नाही, कारण भगवत शक्ती ह्या पृथ्वी तलावावर अवतीर्ण झालेल्या असतात. आणि ह्या शुभ दिवशी आपण आपल्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये वीणा वादन ठेवलेले. महाराज आणि भगवान विष्णूंमध्ये काडीचाही फरक नाहीये. अक्कलकोटला स्वामी महाराज असताना कायम सांगायचे, दशावतारांचं ते वर्णन करायचे, आम्ही कच्छ, वराह, कुर्म, नरसिंह, वामन, परशुराम, दशरथ नंदन, कृष्ण, कलंकी, बौद्ध आम्हीच होतो, हे त्यावेळेस सांगायचे. भगवान विष्णूंमध्ये महाराजांमध्ये काडीचा फरक नाही. आणि ह्या दिवशी आपण महाराजांची सेवा करा नाही तर विष्णूंची सेवा करा, ती त्या परमेश्वरापर्यंत जाऊन पोहोचणार आहेत. आणि ही सेवेचं महत्व मला एखाद्याने सांगितलं, या सेवेचं महत्व काय हो, या प्रहर सेवेचं महत्व काय, एका वाक्यात सांगतो बरं का, समजतं का बघा, एका वाक्यात सांगतो. ही सेवा कल्पतरू सेवा आहे. कल्पतरू, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या कल्पतरू वृक्षाचं वर्णन अमृतानुभव ग्रंथामध्ये केलं, ज्ञानेश्वरीमध्ये केलं, अशी ही सेवा आहे कल्पतरू. जो जे वांछील तो ते लाहो. तुम्हाला काय पाहिजे? मला माझा आध्यात्मिक विकास पाहिजे, तुम्हाला ते त्या सेवेतनं प्राप्त होईल. मला माझा संसारिक विकास पाहिजे, ते त्यातनं प्राप्त होईल. मला काय पाहिजे हे आपल्यावर डिपेंड आहे, पण ही कल्पतरू सेवा आहे. वारकरी संप्रदायामध्ये आजही विण्याला फार महत्व आहे. विणेकरी असेल त्याच्या पाया मोठा संत सुद्धा पडतो, मोठा कीर्तनकार त्याचे पाय धरतो, ज्याच्या खांद्यावर विणा आहे, कारण साक्षात तो भगवंताने नारद मुनींना दिलेला आहे. नारद मुनींना भक्ती करायची आहे. नारदाची एवढी भक्ती होती, नारदाचे भक्तिसूत्र नावाचे ग्रंथ प्रसिद्ध आहे. आणि नारदाला मागितलं काय, देवा मला तुला जे आवडेल अशी एक वस्तू दे. त्यावेळेस भगवान नारायणांनी त्यांना वीणा दिलेला आहे. ज्या वीणेला त्याचे तारा छेडत ते जगभर आणि सप्त लोकांमध्ये ह्या भगवत धर्माचा प्रचार प्रसार करत असतात. म्हणून तो विणा आपल्या खांद्याला लागला पाहिजे. जर आपल्या खांद्याला विणा लागला ना तर आपल्या डोक्यावरचं वजन आहे ना काहीच आहे ना हलकं होण्यास आहे ना मदत होत असते. म्हणून आपल्याला या विण्याच्या सेवेमध्ये आपल्याला सर्वांना सहभाग घ्यायचा. बरेच जण आहे ना तो विणा काडीना वाजवतात बरं का, हे चूक करू नका, यामध्ये थोडासा बदल करा. काडीना वाजवू नका, हे तंतुवाद्य आणि हे बोटांना वाजवायचं असतं. ज्यांना थोडंफार सायन्स कळतं त्यांना माहिती आहे या प्रोग्रेसिव्ह वेव्ह निर्माण होतात, या प्रोग्रेसिव्ह ट्रान्सव्हर वेव्ह निर्माण होतात. आणि ज्यावेळेस ट्रान्सव्हर वेव्ह पुढे जाऊन परत मागे येते ना त्यावेळेस एक लूप तयार होतो आणि लूप म्हणजे स्टेशनरी वेव्ह तयार होते. आणि ह्या स्टेशनरी वेव्ह मधून एक आवाज येत असतो, तो आवाज आपल्या मनाला शरीराला एक विलक्षण परिणाम करतो. त्याच्यातून ब्रह्मनाद बाहेर पडत असतो. ब्रह्मनाद ज्याला मनशांती मिळत नाही ना त्यांना अर्धा तास विणा वाजवून बघा, त्याला मनशांती प्राप्त होते. त्या विण्यातनं निघणारे ते व्हायब्रेशन या बोटामधून ट्रान्सफर होतात, बोटामधून शरीरामध्ये ट्रान्सफर होतात त्या वेव्ह. म्हणून बोटाना वाजवा. बोटाना वाजवायचं वाद्य म्हणजे ते वीणा. फार मोठे नाही, तो काय गिटार नाही, टीव्ही मधला पिक्चर मधला तो गिटार नाही, तो तंतुवाद्य. बोटाना शांत पद्धतीनं वाजवा आणि मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणा, श्री वत्सम धारण वक्षे भगवान श्रीकृष्णांना पांडुरंगांना आवडणारा मंत्र त्याचा जप करू शकतात. आणि सायंकाळी आपण इथं श्रीमद भागवत संक्षिप्त 700 श्लोकी आरती झालं का आपलं एक पारायण होणार आहे. एक तास त्या सेवेला लागले, 1 ते 1.5 तास. त्या सेवेचं काय महत्व आहे तिथं पॉम्पलेट लावलेलं आहे, ते वाचा. आता थोडस सांगायला महत्व वेळ नाहीये. 365 अध्यायांचा हा ग्रंथ 700 श्लोकांमध्ये ज्यांनी बसवला असे परमपूज्य गुरु माऊली यांचे मानवजातीवर अनंत उपकार आहे. आणि या एकादशीच्या दिवशीचा सार म्हणजे तो भागवत ग्रंथ आहे. ज्यांना शक्य आहे आरतीनंतर 1 तासाची सेवा इथून पुढे प्रत्येक एकादशीला राहील. प्रत्येक 24 एकादशी येतात, प्रत्येक 24 एकादशीचे विष्णूंचं एक वेगळं स्वरूप आपण पूजन करत असतो. यावेळेचं जे स्वरूप आहे ते मधुसूदन आहे. मोहिनी एकादशीचं जे स्वरूप असतं ते स्वरूप आहे मधुसूदन. जसं आपण 24 नावं घेतो ना संकल्पामध्ये, कुठली पूजा करायची असं ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम नारसाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः. जे नावं घेतो ना, पाणी या पाणी प्या, 2 पाळ्या पाणी सोडा, त्यातलं जे नाव आहे, जे अधिष्ठात्री देवता आहे, जे स्वरूप आहे त्या एकादशीचं ते मधुसूदन आहे. मंगलमय करणारे, आनंदमय करणारे, जीवनामध्ये आनंद भरून टाकणारा ते जे एकादशीचं व्रत आहे ते आहे मोहिनी एकादशी. म्हणून या सेवेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. दुसरी गोष्ट, इथं 2 मिनिटाचा एक अनुभव राहिलेला आहे. आमचे जेजूरकर सर आलेले का? जेजूरकर मॅडम आलेल्या, ठीक आहे. यांचा मुलगा, यांच्या तोंडून एक अनुभव आहे का मॅडम, आहे का? त्यांचा आता CBSE बोर्डचा आहे ना निकाल लागलाय बरं का. आणि तो मुलगा परीक्षा आले, काही काम आले का आम्ही घरी राहतो आणि त्या पोराचे पेपर चालू झाले, तो दररोज केंद्रात हवन करणार, त्याचं काम करणार आणि इथून निघून जाणार, बाकी काहीच नाही. त्याचा हात बघितला, हात बघितल्यानंतर याला कुठल्या क्षेत्रात यश आहे त्याला सांगून टाकलं, तुला ज्या क्षेत्रात जायचं त्या क्षेत्रात जाय, कारण तुला कुठल्याही क्षेत्रात यश आहे, कुठल्याही क्षेत्रात यश आहे. असे कमी हात असतात बघा ज्यांना आहे ना सगळ्या क्षेत्रामध्ये यश असतं, असे चक्रवर्ती असतात. चक्रवर्तींचे हात असे असतात ज्यांना सगळ्या क्षेत्रामध्ये यश असतं. त्यातला त्याचा हात होता, वाटलं नव्हतं पण स्वामी महाराजांनी फार छान यश दिलं. मी मॅडमला म्हणेल किंवा सरांना कोणा दोघांपैकी येऊन थोडासा अनुभव सांगा. तसे अनुभवी सेवेकरी जेजूरकर सर लहानपणापासून या सेवा मार्गामध्ये तेवढा एक अनुभव सांगते आणि आपल्याला प्रार्थना घ्यायची.
श्री स्वामी समर्थ. समस्त सेवेकरी बंधू आणि भगिनी, सरांचं, गावंडे सरांचं जे मार्गदर्शन असतं ते ऐकवत राहावं असंच नेहमी त्या ठिकाणी वाटत असतं. आता सांगण्यासारखं खूप आहे, मला खरोखर चांगला एक 15-20 मिनिटं पाहिजे होता, परंतु आता सरांनी अगदी 2 मिनिटात मी संपवतोय. का केंद्रात काय आलं पाहिजे, आपला विकास, स्वतःचा विकास जो करायचा असेल आपल्या मुलांना केंद्रात का आणलं पाहिजे, फार लहानग्यांपासून तर मोठ्यापर्यंत केंद्रात का आलं पाहिजे. सर्वात मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मी आहे या ठिकाणी. का मी एकदम ग्रामीण भागातला मुलगा आणि जेव्हा कॉलेजला 11वीला या ठिकाणी आलो, आल्यानंतर अक्षरशः मी 10वीला मला फक्त 48% मार्क्स होते. मी आर्ट्सला ऍडमिशन घेतलं आणि आर्ट्सला ऍडमिशन घेतल्यानंतर 12वी ते SSGM ला केली, हॉस्टेलला राहायचो. आणि तिथून माझा एक मित्र आहे किशोर सोनवणे नावाचा, तो लहानपणापासून सेवेत होता, परंतु त्याचं एक दुर्दैव असं होतं की त्याची आई लहानपणीच वारली. वारल्यानंतर तो त्याची एवढी जिद्द होता, एवढा हुशार होता तो, आणि एवढा हुशार असताना त्याची लहानपणापासून स्वामी सेवा करायची. मला स्वामी समर्थ महाराज म्हणजेच काय तेच माहित नव्हतं, स्वामी महाराज काय असतात ते अजिबातच माहित नव्हतं. आणि तो काय करायचा, तिथं केंद्रात जायचा, गावातलं केंद्र होतं आणि गावातल्या केंद्रामधून हॉस्टेलला यायचं. मला एक तिथे एक नारळ फोडला जायचं तर मला एक प्रसाद घेऊन यायचा. मग नंतर काय झालं का त्याच्यानंतर मी का त्या ठिकाणी त्याच्यावर सायकल होती, सायकलवर त्याच्याबरोबर जायला लागलो. फक्त जायचं म्हणून आरतीला उभं राहायचं, प्रसाद मिळायचं म्हणून प्रसाद घ्यायचा आणि पुन्हा त्याच्याबरोबर टाइमपास करत यायचं. पण असं मनापासून काही नव्हतं. पण जेव्हा महाराज समजत घेतले, तिथं त्या ठिकाणी असणारे आभाळे बाबा, खरोखर मी या ठिकाणचे आभाळे बाबा, मी आपल्या हरिभुन्ना भाऊ जे आहेत तर ते मला या केंद्रामध्ये मला आबाळे आबाळे बाबा दिसतात त्या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थाने तिथून जे मनातून ठरवलं का बस स्वामी सेवेशी एकरूप व्हायचं. आणि तुम्हाला सांगतो का माझ्यामध्ये हळूहळू हळूहळू महाराजांपुढे काहीच मागितलं नाही का बाबा मला नोकरी लागू दे, मला चांगले मार्क्स मिळू दे, अजिबातच नाही, कधीच काही मागितलं नाही. महाराजांपुढे काहीच मागितलं नाही, अजिबात मागितलं नाही मी कधीच का महाराज मला असं असं पाहिजे. फक्त सेवा करीत गेलो, सेवा करीत गेलो. आणि मी म्हटलो पण नाही कोणाला, आम्हाला सांगायचं का तुम्ही 2-3 सेवेकरी जोडा वगैरे. आम्ही 4-5 मुलं कॉलेजमधून घेऊन आले का ते 2-3 दिवस थांबायचे, काय काही सांगत बावळ्या देतं हे आपलं, असं कुठं असतं का? तर आम्ही त्याच्यातून बाहेर पडलो नाही, आम्ही सेवा करत गेलो. निश्चित सांगतो महाराजांनी 48चे मला TY ला 60%, त्याच्यानंतर BA ला 65% आणि MA ला 90% मार्क्स मला त्या ठिकाणी मिळाले. आणि त्याच्यानंतर तिथं ग्रीप घेतली, मग BEd केलं. BEd नंतर मला ऑटोमॅटिकच जॉबला मला. आणि मला दुसरा विषय असा सांगायचा, सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा, माझ्याबरोबर जो किशोर नावाचा मुलगा मला ज्यांनी केंद्रात आणलं इंटरव्ह्यूला, आम्ही दोघं सोबत, मी ज्या संस्थेमध्ये जॉब करत होतो त्या संस्थेत मी अगोदर, त्याच्या अगोदर मी 2 वर्षापासून जॉब करत होतो, परंतु तिथं मला परमनंट ऑर्डर नाही. पुन्हा संस्थेची जाहिरात निघाली आणि इंटरव्ह्यूला दोघं सोबत. तो मुलगा एवढा हुशार होता, त्याचं इंग्लिश माझं इंग्लिश दोघांचा एकच सब्जेक्ट, त्याला लहानपणापासून. हा दुसरी गोष्ट अशी होती का तो सेवा करत असताना त्याला आई नव्हती, वडील नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला वडील सांभाळत नव्हते, आई सावत्र होती. लक्षात घ्या, आई सावत्र होती, परंतु त्याला काय होतं, हॉस्टेलमध्ये असायचं तो, त्याला एक रूम मध्ये राहायचं, काहीतरी 1400-1500 रुपये त्याची आजी त्याचा रोजंदारी करून त्याला ते पैसे पुरवायची. आणि पुरवल्यानंतर तो सगळ्या हॉस्टेलमधल्या मुलांचे डबे व्हायचा आणि डबे देऊन त्याला एक स्वतःचा एक डबा त्याला जेवणासाठी मिळायचा. असं करत करत त्यांनी BEd पण केलं. आणि सोबत आम्ही त्याच्या अगोदर मी 2 वर्षापासून काम करत होतो. इंटरव्ह्यूला आलो त्या ठिकाणी, इंटरव्ह्यू माझा झाला तर इंटरव्ह्यू आम्ही दोघं, काय तू इथं करतो, म्हटलं काही नाही, एकच जागा आहे. आणि म्हटलं मी तितक्या त्या ठिकाणी 2 वर्षापासून काम करतोय, जर तू इंटरव्ह्यू दिला तर तुझं सिलेक्शन आहे. त्यांनी तिथूनच पाठीमागे तसंच गाडीला किक मारला, निघून गेला. निघून गेल्यानंतर माझं सिलेक्शन त्या ठिकाणी झालं. पण लक्षात ठेवा, त्याचा विचार चांगला होता. आणि त्याच माझ्या सेनापती तात्या टोपे इन्स्टिट्यूटमध्ये पुन्हा ज्युनियर कॉलेजला इंग्लिशची जागा निघाली. मी त्याला लगेच कॉल केला, अरे म्हटलं जागा निघालेली आहे आणि सेवा तिने अजूनपर्यंत तुम्हाला पुढची गोष्ट सांगायची आहे. तो आला, त्याचं सिलेक्शन झालं तिथे ज्युनियर कॉलेजला. मी माध्यमिकला आणि तो ज्युनियरला, माझ्यापेक्षा त्याला पगार नक्की आज बी जास्तच आहे. बघा, फक्त विचार केला चांगला का माझ्यामुळे तो निघून गेला, सोडून गेला. आणि पुन्हा त्याला मीच बोलवलं की ये म्हणून. आणि ज्यांनी मला स्वामी सेवेत आणलं त्याचं आज जर पाहिलं तर एक वनवासी मुलगा फक्त सेवा आजपर्यंत त्याची सेवा एवढी जबरदस्त चालू आहे. समर्थ इन्स्टिट्यूट करिअर डेव्हलपमेंट येवल्यामध्ये सगळ्यात मोठं इन्स्टिट्यूट त्याचं तयार झालेलं आहे त्या ठिकाणी. का येवल्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी या किशोर सोनवणेच्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकत आहे. आणि आज त्याचं महाराजांच्या कृपेने एवढं मोठं इन्स्टिट्यूट तयार झालं. एक अनाथ मुलगा बघा, फक्त सेवेमध्ये, तो सेवेमध्ये. आता हे जे मी बोलतोय, इथे एक माझी विद्यार्थिनी इथं बसलेली, मी आत्ताच पाहिलंय, हे खरं आहे की नाही, ती समोर विद्यार्थी बसलेली आहे. का ह्या सेवेमुळे तिला त्याला का सगळं काही भरभरून त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि मी सुद्धा, मला एक सांगायचं की मी माझ्या मुलाला या ठिकाणी केंद्रात कधीच आणत नव्हतं. आता मी माझ्या मुलाकडे येतो, फक्त सर 2च मिनिटं घेतो, मी फक्त 2च मिनिटं घेतो. मी माझ्या मुलाला कधीच केंद्रात आणत नव्हतं. मी यायचो केंद्रात, फक्त घरामध्ये स्वामीमय वातावरण होतं, स्वामीमय वातावरण होतं. आणि स्वामीमय वातावरण त्याला आला तो असं इथूनच हात जोडायचा फक्त. मी जायचो, मुजरा करायचो, त्या मुजरा, पप्पा ह्याच काय करता, अरे तू कर ना मुजरा, कर ना बाबा, थोडासा मुजरा कर, असं कर, तो प्रदक्षिणा मार. आणि मी माळ जपायचो वगैरे, अरे तू माळ जप ना. मग मला जी सेवा दिलेली होती, फक्त अभ्यास करताना ना माझं एवढं काही मेमरी नव्हती. तर त्या ठिकाणी मग मी सुरुवात काय केली माहिती का, मला एक कळायला लागल्यापासून मग मी गणपती स्तोत्र, मुलांनी काय करायचं असतं बघा, आता मुलांचा जर विकास करायचा असेल तर गणपती स्तोत्र, प्राज्ञा विद्यार्थ स्तोत्र, गायत्री मंत्र, स्वामी समर्थ मंत्र, बरोबर आहे काय? आणि इथं दिलेलं आहे माझ्या मते, इथं विद्यार्थ्यांसाठी इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, परीक्षेला जाताना, बरोबर आहे, इथं दिलेलं आहे, सर्व दिलेलं आहे. मी सांगतो का, मुलांनी विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही पालक वर्ग आहात, याच्यामध्ये एवढी जरी सेवा केली ना, तो मुलगा नक्की यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, 100% यशस्वी होतो. आणि महाराजांकडे मागू नका, महाराज बरोबर देतील, फक्त महाराजांच्या सेवेमध्ये राहा, महाराजांच्या सेवेमध्ये राहा. आणि मग तो यायला लागला इथं, आणि मग तो म्हणतो पप्पा तुम्ही मला, मी नववीला आलो, मला त्याला नववीला फक्त 78% मार्क्स होते, 78% मार्क्स होते. त्याच्या अगोदर आठवीला त्याला होते फक्त 72% मार्क्स होते. तो असं खाली खालीच होता. मग तो दहावीला, खरोखर गावंडे सरांचं खूप मोठे उपकार आहे त्या ठिकाणी, महाराजांची कृपा आहे, त्याला तो यायला लागला. अरे म्हटलं मी पण अशी सेवा करायचो, मी केंद्रात जायचो, जपमाळ करायचो, मी रात्रीचा प्रहार घ्यायचो, रात्रीची सेवा घ्यायचो, रात्री रात्री प्रहाराला थांबवायचो. तिथं केंद्रामध्ये असताना संदीप गवारे असतील, जुने सेवेकरी याच्यामध्ये सांगतील, आता याच्यामध्ये आहेत काही जण, संदीप गवारे असतील, त्याच्यानंतर जाधव असतील, त्याच्यानंतर बरेचसे सेवेकरी याच्यामध्ये आहेत आमच्या बरोबरचे काही बसलेले इथं. प्रहारा घ्यायचो, प्रहाराची सेवा करायचो. महाराजांकडे काही मागू नको, महाराज देतील तुला ऑटोमॅटिक. मग काय करायचं, तू फक्त केंद्रात येत चल, आरतीला येत चल, इथली सेवा कर म्हटलं, हे बघ म्हटलं. इथं आले सरांनी फक्त थोडीशी सेवा दिली, तेवढी सेवा अगदी प्रामाणिक केली. आणि प्रहराला तो परीक्षा दहावीचे पेपर, मी पण विचार नाही केला, अरे जाऊ दे त्याला, जाऊ दे, करू दे, महाराजांना जे द्यायचं ना ते बरोबर देतील म्हटलं, त्याचा विचार नका करू. आणि नक्कीच त्याला दहावीच्या पेपरच्या वेळेस अगोदर सर गावंडे सरांना सगळी गोष्ट माहिती आहे. आणि त्याला सगळ्यात महत्वाचं 89.40% मार्क्स सीबीएसईला त्या ठिकाणी मिळाले. खरोखर महाराजांचे अनंत उपकार त्या ठिकाणी आहे. मी कधीच त्याचा अभ्यास घेतला नाही, कधीच घेतला नाही. नक्कीच त्याला ते यश मिळालं. आणि थोडक्यात त्याचं एक राहिलेले पोस्टर लागले 30 मुलांचे. त्याच्या अगोदरच्या मुलाचं 30 90, त्याला 89.40, एकाला 89.60, म्हणजे ते 90ला कन्वर्ट झाले. आणि 90चे सगळे पोस्टर, 90च्या पुढचे सगळे पोस्टर लागले. आणि त्याच्यापासून तुटलं. म्हटलं तुझ्याकडून अजून काय असेल, तुला हवेतनं पाठवायचं, म्हणूनच तुला पोस्टर राहिले नाही. आणि याच्यानंतर तू मनापासून तू हवेत जाऊ नये, हवेत जाऊ नये म्हणून तुझं नाव राहिलेलं आहे तसंच. आणि तू याच्यानंतर नक्की महाराजांच्या सेवेमध्ये राह, तुला यश 100% मिळणार. आणि मनापासून सेवा कर. आज तू एवढी एवढी सेवा.